नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 11 ऑगस्ट भागामध्ये म्हणजे मोठ्याने ओरडते, लालीताई हे काय बोलता तुम्ही? लाली म्हणते, बरोबर बोलते, तुझ्या भाचीच्या पोटामध्ये कुणाचं तरी पाप वाढतंय आणि विश्वास बसत नसेल ना, हे कागद बघ. मंजू रिपोर्ट बघते आणि शॉकच होऊन जाते आणि म्हणते, चारू हे करायला तुला काहीच नाही वाटलं? शी, मी तुझ्या बाबतीत जो विचारही करू शकत नाही तू ते सगळं करून बसलीस. अगं बिचारा माझा दादा, त्याने काय पाप केलं होतं, तू त्याला एवढी मोठी शिक्षा दिली. लाली म्हणते, बाय तुमच्या आबरूचं ना नंतर काय ते बघा, हिची ना इकडची आबरू गेलेलीच आहे. आधी तुझ्या भावाला आजच्या आज बोलून घ्यायचं आणि या पुरीला घेऊन जायला सांगायचं, मला ही पुरगी घरात नको आहे. आणि मंजू तुला जमत नसेल ना, ए बंधू हिच्या बापाला बोलव आणि हिला आजच्या आज घालव. आता मला ही पोरगी माझ्या पोराच्या आजूबाजूला पण नको आहे. हिला ना इथं ठेवून मला माझ्या घराची लाज नाही काढायची, जा चल. आता मंजू ओरडते, चारू, आणि एक कानाखाली देते. तिला पकडून म्हणते, अगं बोल ना, बोल पटकन, अशी निर्लज्जसारखी उभी काय आहेस तू? तुला लाज नाही वाटली? चारू बोल, बोल चारू, कोण आहे तो? आमच्या नकळत कुठे पाप करून आलीस? अगं बोल ना. आता का वाचा गेली? तरीच म्हटलं ही मुलगी अचानक एवढी चांगली कशी वागायला लागली. मला वाटलंच हिच्या मनात ना नक्कीच काहीतरी असणार. चारू तुला काय वाटलं, तू आमच्या सगळ्यांशी चांगलं वागशील आणि बाहेर जाऊन शेण खाऊन येशील आणि आम्ही तुला सगळे माफ करू असं वाटत असेल ना तर अजिबात नाही. चारू जे काय वागलीस ना त्याला देवसुद्धा माफ करणार नाही. बोल ना चारू, तू गप्प काय आहेस? आता शिनू ओरडतो, मामी बास, तिला काही बोलू नको प्लीज. अगं तिच्या पोटात बाळ आहे, याचं तरी भान ठेव. आता मात्र लाली शॉकून बघायला लागते. शिनू म्हणतो, अगं तिला हा त्रास नाही सहन होणार. आता मात्र कांता त्याच्याकडं संशयाने बघायला लागतो. लाली म्हणते, ए शिनू तू गपरा, ते आत्याने बाची काय ते बघून घेतील आणि हिच्यासारख्या पोरीचा कशाला पुळका येतो तुला? अरे स्वतःचं पाप लपवण्यासाठी तुझ्या गळ्यात पडायला बघते, हा डाव तुला समजत नाही का? असा कसा मूर्ख आहेस रे तू, तुला सगळं शिकावं लागतंय. चारुल म्हणते, सांग ना कुणाचं पाप हे? तो ताई हे सारखं पाप पाप बोलणं बंद कर प्लीज. लाली म्हणते, अरे काय बोलतोस तू, हे पाप नाही तर दुसरं काय आहे? तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? शिनू म्हणतो, बास आई, चारूच्या पोटात वाढणारं बाळ माझं आहे. आता सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. लाली म्हणते, शिनू ए बाबा तू गप राहा, अरे या पोरीला पाठीशी घालायची काही गरज नाही. मंजू म्हणते, शिनू मी तुला लहानपणापासून ओळखते, तू असं काही करू शकत नाही. आणि अरे हिच्या कुठे नादी लागतो, ही निर्लज्ज मुलगी, तू हिचा अजिबात विचार करू नको.
आणि हिच्यावर दया दाखवायची अजिबात गरज नाही. शिनू म्हणतो, मामी मी तुमच्या विश्वास लायक नाही आहे. आम्ही मुंबईवरून येताना आमची बस चुकली होती आणि आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि तिथे माझ्याकडून नकळत एक चूक घडली. आता मंजू चारूकडे बघते आणि शिनूकडे, पण तिला काय खरं वाटत नाही. लाली म्हणते, नाही शिनू, तुझं डोकं फिरलंय ना? तू खोटं बोलतो ना? खोटं बोलतो ना? हे चारूने तुला फितवलं ना? अरे बोल ना. शिनू म्हणतो, नाही आई, चारूच्या पोटात वाढणारं बाळ माझंच आहे. लाली म्हणते, अरे तुला मुलगा म्हणायला मला लाज वाटते. असा मुलगा माझ्याच पोटाला का आला? आजपर्यंत खोत घराण्यामध्ये अशी चूक कुणीच केली नव्हती. अहो बघितलं का यांनी काय करून ठेवलं? नाही, आता मी तुला सोडणार नाही. ती झाडू आणते आणि शिनूला मारायला लागते. ओवी दारातून ऐकत असते. ती पळत येते आणि मध्ये उभी राहते आणि म्हणते, लाली आत्या काय करता तुम्ही? अहो तिची तब्येत तरी बघा. लाली म्हणते, ही एक माझ्या नशिबाला ह्या दोघी आणून ठेवल्या. तुला अख्ख्या जगामध्ये प्रेम करायला दोघीच मिळाल्या, बाकीच्या पोरी ओसाड पडल्यात का? एक तुला बापाचं प्रेम देऊ शकत नाही आणि दुसरी दुसऱ्या कोणाचा तरी पाप याच्या गळ्यात बांधायला निघाली. ओवी म्हणते, म्हणजे चारूचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले? कांता म्हणतो, ओवी तुला माहीत होतं का? बंधू म्हणतो, ओवी अगं तू तरी सांगायचं. ती म्हणते, मला कालच कळालं, पण मला वाटत होतं श्रीनिवासला फसवण्यासाठी हे सगळं चारूने केलं. मुंबईला जे काही झालं ते खरं आहे? बोल ना श्रीनिवास, हे खरं आहे का? शिनू हात जोडून म्हणतो, ओवी मी तुझ्या लायक नाही आहे, मी तर तुझ्या माफीच्या पण लायक नाही आहे. तो आता निघून जातो आणि ओवी बसून घेते. पण कांताला मात्र चांगलाच संशय येतो. ओवी शॉक झालेली असते. चारू तिच्याकडे बघून स्माईल करत असते. इकडे मेघनाची खूप तडफड चालू असते. ती मनात म्हणते, रिपोर्ट तर मिळाले, हिचं लग्न ठरल्यावर ही मला विसरली की काय? साहिल तिला बघत असतो आणि म्हणतो, मेघना अगं काय झालं? पण तिचं काही लक्ष नसतं. तो पुन्हा आवाज देतो, मेघना क्या हुआ? ती रागाच्या भरात पटकन बोलून जाते, बघ ना मी फोनची किती वेळची वाट बघते, पण नांदिवलीवरून अजून फोन आला नाही. साहिल म्हणतो, नांदिवलीवरून तुला कोणाचा फोन येणार? आता मेघना भानावर येतोय आणि जाम घाबरते आणि म्हणते, हे बघ साहिल, माझं असं होतं, मला नांदिवली नाही कांदिवली म्हणायचं होतं. ते आमची किट्टी पार्टी आहे ना, एका मैत्रिणीला मी हॉटेल बघायला सांगितलं होतं, तिच्याच फोनची वाट बघते. मनात म्हणते, तुला नाही कळणार साहिल, मी जी मूव केली ना त्याने खोतांच्या घरातील किती प्यादी बाद झाली असतील याची उत्सुकता मला लागली आहे. आज मज्जा येणार आहे. शिनू जातो, उमाच्या मांडीवर डोकं ठेवून रडायला लागतो आणि म्हणतो, उमाई मला माफ कर, माझं चुकलं उमाई, मला माफ कर. आता उमा ओवीकडे बघायला लागते. ती म्हणते, शिनू हे बघ माझं ऐक, तू आधी रडू नको, तुला बरं नाही आहे. इकडे बंधू कांताला समजावतो. तो म्हणतो, बंधू आता कसं करायचं, मला तर काहीच कळत नाही आहे. बंधू म्हणतो, भाऊजी माझं तर डोकंच बंद पडलं, हा शिनू काय करून बसलाय. मंजू रडत असते. दादाला सांगायला पाहिजे ना, आता कसं सांगणार त्याला, काय सांगणार? कांता म्हणतो, वहिनी तुम्ही काहीच सांगू नका, मी त्यांच्या घरी जाईन आणि त्यांचे पाय पकडील. माझ्या मुलाची चूक आहे, माझीच बाजू पडतीये ना. बंधू म्हणतो, भाऊजी काय बोलता हे तुम्ही, अहो शिनू ह्या घरचा मुलगा आहे. आता त्यांच्यामध्ये बरंच काही बोलणं होतं. बंधू म्हणतो, मंजू आपण लवकरात लवकर या दोघांचं लग्न लावून देऊया, म्हणजे ही गोष्ट चार भिंतीच्या आतच राहील. मंजू म्हणते, अहो मला पण तसंच वाटतं, पण ओवी. आणि ती आता खूप रडायला लागते आणि बोलते, बघितले ना ओवीची अवस्था कशी होती, ह्या सगळ्यामध्ये त्या बिचारीची काय चूक आहे. कांता म्हणतो, माझं तर डोकंच चालत नाही आहे. शिनू शपथ घेऊन म्हणतो, उमाई मी तुला खरंच सांगतो, हे मी मुद्दाम नाही केलं, मला खरंच माहीत नाही हे सगळं माझ्याकडून कसं काय घडलं. तो आता बरंच काय बोलतो आणि म्हणतो, देवाचा मुलगा कुणाच्याही पोटी देऊ नये. तो जायला लागतो, पण दारामध्ये रघुनाथ उभा असतो. शिनू म्हणतो, मामा, पण रघुनाथ त्याला इग्नोर करतो आणि बाजूला जातो. तर रघुनाथच्या पायाशी बसून म्हणतो, मामा मला माहिती आहे माझी लायकी नाही कुणाची माफी मागायची, तुझ्या संस्कारांवर मी पाणी फिरवलं, तू असा शांत नको बसू, मला काहीतरी बोल ना, तू मला मार शिक्षा दे. पण रघुनाथ मात्र खूप शॉक असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.